चला, आज मी बनवणार आहे झटपट अशी लवकरात लवकर होणारी भाजी म्हणजे शेंगदाणा कांद्याची चटणी. आता त्याच्यासोबत भाकरी खूप छान लागते. इथे मी पहिले भाकरी करून घेते. हे बघा, भाकरी कशी आपली मस्त फुगलेली आहे. छान अशी आपली भाकरी फुगली आहे. आता त्याच तव्यावरती मी शेंगदाणे थोडे भाजत ठेवलेत. शेंगदाणे आपले भाजून झाले की त्यानंतर तव्यावरती टाकणार आहे मी तेल. इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेत. खूप बारीक असं चिरून नाही घ्यायचं, थोडा मोठा मोठा चिरायचा आहे. आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे मी तव्यामध्ये टाकणार आहे जिरं मोहरी. जिरं मोहरी असे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण मी ठेचून घेतला आहे. लसूण टाकला हा ठेचून, त्याच्यामध्ये तो लसूण असा लालसर झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा असा चांगला लालसर होऊन द्यायचा आपल्याला, चांगला परतून घ्यायचा आपल्याला कांदा हा. चांगला परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहे हळद, तिखट आणि कांदा मसाला आणि मीठ घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. ह्याला पाच मिनटं वाफ पण घ्यायची आहे. पाच दहा मिनटं हे वाफेवरती ठेवायचं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाक आणि कांदा शेंगदाण्याची चटणी भाकरीसोबत तर खूप मस्त लागते, नक्की ट्राय करा.